की लोक मला ओळखतात, ते आपल्या वर्ध्याच्या भाऊला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
या, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
फायनली आम्ही आता दीक्षाभूमीजवळ पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे मागे दीक्षाभूमी आहे.
पूजयामि.
Jaybhim मित्रांनो, आज आहे दोन ऑक्टोबर म्हणजे दसरा. तुम्हा सर्वांना विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो, आज आहे धम्मचक्र परिवर्तन दिवस. तुम्हा सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज मी चाललो आहे त्या पवित्र स्थळी नागपूरच्या दीक्षाभूमीवर. हीच ती दीक्षाभूमी जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि लाखो लोकांना नवीन जीवनदान दिले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन भारतीय इतिहासातला न विसरणारा दिवस. त्याच दिवसाची आठवण जपणारी ही भूमी. भूमी फक्त एक जागा नाही मित्रांनो, तर परिवर्तनाचं प्रतीक आहे. मित्रांनो, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला दसरा होता, म्हणून लाखो अनुयायी दसऱ्याच्या दिवशी नागपूरला येतात. संपूर्ण भारतातून इथे लोक येतात, विदेशातून सुद्धा इथे लोक येतात. मित्रांनो, मी सुद्धा पवित्र दीक्षाभूमी येथे चाललो आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, चॅनलला सबस्क्राईब करणे हे एकदम तुमच्यासाठी बिलकुल फ्री असते. पण मित्रांनो, याने माझी खूप मोठी हेल्प होईल. आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. मित्रांनो, आता मी रहाटे कॉलनीमध्ये आलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे किती भव्य अशी गर्दी आहे आणि इथे एक एंट्री गेट दिला आहे. इथून आता मी एंट्री घेणार आणि इथून दीक्षाभूमी एक दोन किलोमीटरवर आहे, जास्त दूर नाही आहे. आणि इथे गाडी वगैरे जात नाही आजच्या दिवशी, कारण की तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे मित्रांनो. भव्य असं इथे मेट्रो एंट्री गेट दिला आहे आणि हा आहे रा-, रहाटे स्क्वेअर. इथून आता सगळेजण अंदर जातात. हा एक एंट्री गेट दिला आहे. तर चला मित्रांनो, आता इथून आपण अंदर जाऊया. आपण दीक्षाभूमीच्या अंदर सुद्धा जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, आता अंदर जाऊया. मित्रांनो, आता अंदर चाललो आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही बघू शकता अशी भव्य अशी गर्दी आहे. लाखो अनुयायी मित्रांनो इथे येतात आणि असंच नाही की महाराष्ट्रामधूनच येतात, ऑल डिस्ट्रिक्टमधून इथे लोक येतात मित्रांनो. दुरून दुरून लोक येतात आणि असं नाही काही लोक बाहेर देशातून सुद्धा इथे येतात. तर मित्रांनो, तुम्ही समजू शकता की बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारून किती लोकांना नवीन जीवन दिलं आहे. तर मित्रांनो, चला आपण जाऊया, पवित्र दीक्षाभूमीचे दर्शन सुद्धा घेऊया. आणि मित्रांनो, तसं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबरला दीक्षा घेतली होती, पण मित्रांनो तेव्हा दसरा होता, म्हणून दरवर्षी जास्त लोक दसऱ्याला दसऱ्याच्या दिवशी येतात आणि चौदा ऑक्टोबरला सुद्धा लोक येतात मित्रांनो. तर चला आता आपण अंदर जाऊया. बघा, भव्य असे जेवणाचे स्टॉल सुद्धा इथे असतात आणि दोन चार दिवस तर इथे बिलकुल जेवणाचे काही प्रॉब्लेम नसतात. भीम अनुयायीसाठी जागोजागी इथे जेवणाचे स्टॉल लावले जातात, पाण्याचे स्टॉल लावले जातात, आरोग्याचे सुद्धा स्टॉल लावले जातात. इथे दवाई, मोफत तपासणी सर्व काही होते मित्रांनो. तर मित्रांनो आपल्यासोबत मंथन सुद्धा आहे आणि अभिषेक सुद्धा आहे. हा तर स्पेशल दिल्लीवरून आला आहे मित्रांनो दीक्षाभूमीचे दर्शन घ्यायसाठी. तुम्ही लोकांना त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारून नवीन जीवनदान दिलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता लाखो अनुयायी, आणि असं नाही की महाराष्ट्रातूनच येतात, दिक्षाभूमी नागपूर इथे सगळ्या राज्यातून भारतातून लोक येतात आणि असं नाही की काही लोक बाहेर देशातून सुद्धा येतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बाबासाहेबांचं महत्त्व किती आहे आणि किती लोकांना त्यांनी नवीन जीवनदान दिलं बुद्ध धर्म स्वीकारून. मित्रांनो हे आहे समाज कल्याणचं ऑफिस. इथे बाबासाहेबांचे ओल्ड फोटोज, बाबासाहेबांची प्रदर्शनी लावलेली असते. तर मित्रांनो आता आपण या ऑफिसमध्ये जाऊया. इथे बाबासाहेबांची प्रदर्शनी लावलेली असते आणि खूप असे त्यांचे ओल्ड जे फोटो आहे, जे जुने आपल्याला कुठे बघायला नाही भेटत, ते फोटो इथे लावलेले असते. तर मित्रांनो चला जाऊया आपण. साहेबांचे फोटो आहे, जे जुने फोटोज आहे, जसे काही काही ज्यांनी जे संघर्ष केले आहे त्यांचे फोटो आहे. पुना पॅक्ट, चवदार तळे सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह. माझ्या पाठीमागे बाबासाहेबांचे ओल्ड फोटोज आणि त्यांनी जे काही सत्याग्रह वगैरे केले आहे त्यांचे सुद्धा फोटो आणि त्यांची खाली हिस्ट्री लिहिलेली आहे. खूप असा प्र-, अतिसुंदर इथे जे प्रदर्शनी लावली आहे बाबासाहेबांच्या फोटोची आणि खूप अशी जे जुनी जानकारी आहे जे अजूनही कोणाला माहीत नाही आणि त्या रिलेटेड फोटो. मित्रांनो फोटो भेटणं सध्याच्या, अ, तेव्हाच्या काळात तेवढं काही फोटोचं होतं नाही, फोटो भेटणं बाबासाहेबांची थोडी मुश्किलच जाते. पण इथे हर एका कहाणीची स्टोरी लिहून आहे आणि त्यांचा त्या रिलेटेड फोटोसुद्धा आहे. खूप भव्य अशी प्रदर्शनी आहे, ओल्ड फोटोज आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून सुद्धा यांचे, अ, करू शकता, यांची हिस्ट्री वाचू शकता फोटोची.
मला बोले रमास द्वारावरी आहे.
मित्रांनो फायनली आम्ही दीक्षाभूमी जवळ पोहोचलो आहे. बघू शकता तुम्ही मागे ही आहे पवित्र दीक्षाभूमी, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायी सोबत बुद्ध धर्म स्वीकारला आणि एक नवीन जीवन दिलं मित्रांनो. तर आता आपण या पवित्र दीक्षाभूमीच्या अंदर जाऊ, आपण तिथे नतमस्तक होऊ. तुम्ही बघू शकता आणि लाखो अनुयायी आलेले आहे मित्रांनो. इथे भरपूर अशी इथे गर्दी आहे. आता आपल्याला दीक्षाभूमीमध्ये जाय अंदर जायसाठी सुद्धा एक किंवा दोन तास लागू शकतात, खूप मोठी लाईन सुद्धा असेल, पण आपण तेवढं तर करू शकतो. बाबासाहेबांनी आपल्यासाठी इतकं मोठं जीवनदान दिलं आहे, बौद्ध धर्म स्वीकारून लाखो अनुयायांना नवीन जीवन दिलं आहे. तर आपण आता जाऊया. हे बघू शकता पवित्र अशी दीक्षाभूमी आपल्या मागे आहे.
मित्रांनो, आपल्याला ह्या काकू भेटल्या आहे दीक्षाभूमीवर आणि ह्या नागपूरच्या आहे बौद्ध अनुयायी. ह्या दरवर्षी इथे येतात. त्यांना दोन शब्द काहीतरी आपल्याला सांगायचं आहे, आपल्या नवीन पिढीला काहीतरी सांगायचं आहे. तर काकू सा-, काय सांगाल तुम्ही?
नवीन पिढीने बाबासाहेबांकडून प्रेरणा घेऊन, मोटिवेशन घेऊन शाने नाही का येणाऱ्या न आणखीन तुमच्या जनरेशनला हे सांगायला पाहिजे की बाबासाहेबांनी जेवढं स्ट्रगल केलं एज्युकेशनसाठी आणि आपल्याला एवढं वर आणलं, तेव्हा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि आपल्या समाजाला एक बनवा.
मित्रांनो, आम्ही फायनली दीक्षाभूमीजवळ पोचलेलो आहे. आता इथून, इथून राईड घेतला की दीक्षाभूमीजवळ जाण्याचा मार्ग येईल. फायनली आम्ही आता दीक्षाभूमीजवळ पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता हे मागे दीक्षाभूमी आहे. चला आता दीक्षाभूमीच्या अंदर जाऊया. दीक्षाभूमीच्या एंट्री गेटजवळ पोचलेलो आहे फायनली. हे बघू शकता दीक्षाभूमी.
नागांच्या त्या नागपुरात, नागांच्या त्या नागपुरात, चंद्रमणी सवे लाखो जनात. त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर, त्या दीक्षाभूमीवर भीमान केलंय धर्मांतर.
बाहेर निघत आहोत. आमचं दर्शन झालं आहे दीक्षाभूमी, इथे आम्ही नतमस्तक झालो आहे. आता मी मित्रांनो आम्ही इथून एक्झिट घेतो. मित्रांनो, आता आलो आम्ही बुक स्टॉलकडे. हे बघा इकडे माझ्या मागे बुक स्टॉल आहे आणि इकडे जे पण आहे सगळे बुक स्टॉलचे दुकान आहे मित्रांनो इथे. आणि बाबासाहेबांनी म्हटलं सुद्धा होतं की पायात चप्पल नसली तर चालेल, पण हातात पुस्तक आणि पेन असला पाहिजे, हे गरजेचं आहे असं बाबासाहेबांनी आधीच सांगितलं आहे. इथे खूप असे बुक स्टॉल आहे माझ्या मागे पुढे तुम्ही दि-, बघू शकता. आणि खूप इथे बुकांची विक्रीसुद्धा होते, खूप इथे पुस्तक, अ, विकलेसुद्धा जातात आणि हे चांगली गोष्ट आहे. सर्वांनी पुस्तक वाचायला पाहिजे आणि बाबासाहेबाच्या रिलेटेड खूप पुस्तक इथे मिळतात. त्यांच्या जीवनावर आधारित, त्यांचा जो संघर्ष आहे त्याच्या आधारित खूप सर्व इथे पुस्तक भेटतात. तर तर मित्रांनो, आपल्याला इन्स्टावरचे इन्फ्लुएन्सर, आपले बुद्धिस्ट इन्फ्लुएन्सर, अ, मिथिलेश दादा भेटले आहे, ज्या-, ज्यांनी एक उपक्रम राबवलेला आहे मस्तपैकी की संविधान, अ, दान क-, करत आहे, ते सर्वांना भेट देत आहे लोकांना आणि त्यांचं, अ, अन्नदान सुद्धा सुरू आहे. त्यांचा स्टॉल आहे कंटिन्यू तीन चार दिवसापासून, म्हणजे आ-, आज, आज दसरा आहे त्याच्या अगोदरपासून त्यांचा स्टॉल सुरू आहे आणि ते आपल्याला भेटले आहे. ते आपल्याला दोन शब्द काहीतरी बोलतील, सांगा सर.
Namo buddhaya, Jay Bhim. धम्मचक्र प्रवर्तन दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, आता तुम्हाला काय सांगू, आपला भाऊ आता सपोर्ट करा तुम्ही भरभरावून. काही लोक मला ओळखतात, ते आपल्या वर्ध्याच्या भाऊला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायच्या चॅनलला, इन्स्टा, फेसबुक आणि कुठे आहे तू यूट्यूबला, जिथे कुठे हा दिसेल त्याला तुम्ही फॉलो करा.
यूट्यूब. धन्यवाद दादा, तुम्ही भेटले, खूप छान वाटला.
जय भीम. ठीक आहे ना.
Jaybhim.
साऱ्यांनी गायला माझ्या सवेत मंत्र, साऱ्यांनी गायला माझ्या सवेत मंत्र, माझ्या सवेत मंत्र, साऱ्यांनी गायला. माझाच पुनर्जन्म मी डोळ्याने पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्याने पाहिला, माझाच पुनर्जन्म मी डोळ्याने पाहिला.
गौतम बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध की, परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर की, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर की, भारत रत्न बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर की. Jay Bhim, Jay Bhim.
संतते पूजयामि.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दिक्षाभूमी नागपूर या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवर बौद्ध समाजाचा आता विश्वास राहिलेला नाही, म्हणून दीक्षाभूमी स्मारक समितीवर अविश्वास प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आला.
मित्रांनो, आता बुक स्टॉल फिरलो आहे पूर्ण. खूप छान इथे बुक्स आहे, बाबासाहेबांचे फ्रेम आहे, गौतम बुद्धाचे फ्रेम आहे आणि आपल्याला बुद्धिस्ट इन्स्टा इन्फ्लुएन्सर मिथिलेश दादा सुद्धा भेटले होते, त्यांचा सुद्धा आपण व्हिडिओ घेतला आहे, ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये टाकेल, तुम्ही बघूनच घ्याल. तर मित्रांनो चला आता आपण इथून बुक स्टॉलमधून एक्झिट घेऊया आणि बघूया समोर काय आहे, पुढे जाऊया.
राजेंद्र गवई यांनी सन दोन हजार तेवीस रोजी आयोजित धम्मचक्र प्रवर्तन अनुवर्तन दिवसाच्या कार्यक्रमाच्या मुख्य स्टेजवरून विश्व हिंदू परिषदेच्या संस्थापक सदस्य याच्या विचाराला.
चला मित्रांनो, तुम्ही एंडपर्यंत नक्की बनत राहा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगाल आणि मित्रांनो चॅनलला तर सबस्क्राईब कराच नक्की, मला सपोर्ट करा. चला मित्रांनो, आता इथून एक्झिट घेऊया. तर मित्रांनो आता दीक्षाभूमीच्या बाहेर पडलो आहे मी, आता एक्झिट केला आहे. बुक स्टॉल वगैरे फिरलो, काही लोकांची भेट पण घेतली, काही इन्स्टा इन्फ्लुएन्सर पण भेटले आपल्याला मित्रांनो, त्यांच्यासोबत पण बोललो मी. तर मित्रांनो आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. हे तर तुमच्यासाठी फ्रीच असते, पण याने माझी खूप मोठी मदत होईल, हेल्प होईल. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला मित्रांनो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.